सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
ओंकार शुगर ग्रुपचे संस्थापक आणि साखर उद्योगातील प्रभावी नेतृत्व करणारे बाबुराव बोत्रे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं अनेक सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं गेलं. हे उपक्रम विद्यार्थ्यांपासून ते शेतकरी आणि कामगारांपर्यंत सर्वांना समर्पित होते. हिरडगाव येथील गौरी शुगर कारखान्यावर वृक्षारोपण, वैद्यकीय तपासणी, रक्तदान शिबिर तसेच सुप्रसिद्ध प्रवचनकार श्रीकांत पावणे यांच्या प्रवचनाचाही कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला ओंकार शुगरचे संचालक प्रशांत बोत्रे पाटील, रेखा बोत्रे पाटील, कार्यकारी संचालक रोहिदास यादव, गंगाराम दरेकर, सरपंच विद्या बनकर, उपसरपंच अमोल दरेकर, विकास क्षीरसागर, नवनाथ देवकर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. बाबुराव बोत्रे पाटील यांच्या संकल्पनेतून स्थापन झालेल्या ओंकार शुगर ग्रुपमार्फत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासह ऊसाला योग्य दर देऊन परिसराचा सर्वांगीण विकास घडवून आणला जातोय. भविष्यात स्थानिक शाळांना आर्थिक मदत केली जाणार असल्याचंही जाहीर केलं गेलंय.
वाढदिवसानिमित्त आदरणीय चेअरमन साहेब बाबुराव बोत्रे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व ओंकार ग्रुपतर्फे बाबुराव बोत्रे पाटील यांना हार्दिक शुभेच्छा. बाबुराव बोत्रे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त बाबा आमटे आदिवासी शाळा याला भेट देऊन साहित्य वाटप व खाऊ वाटपाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर रक्तदान गौरी शुगर युनिट 4वरती रक्तदान शिबिराचा कार्यक्रम केला, त्या आयोजित केला. त्यानंतर चांडगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये खाऊ वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आले. त्यानंतर घोडेगाव व हिरडगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये खाऊ वाटप व वह्या पुस्तक वाटप, साहित्य वाटप करण्यात आले. हे सर्व कार्यक्रम चेअरमन साहेबांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले. युनिट 4च्या वतीने व सर्व ओंकार ग्रुपच्या वतीने बाबुराव बोत्रे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व सर्व बोत्रे परिवाराच्या वतीने व सर्व आमच्या कामगारांच्या वतीने ऊस वाहतूक शेतकरी, तोडणी वाहतूकदार, ऊस उत्पादक शेतकरी, कामगार, कामगार बंधू व सगळ्यांकडून चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
यावेळी घुगलवडगाव येथील डॉक्टर बाबा आमटे सेवा संस्थेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि मिठाईचं वाटप केलं गेलं. तर हिरडगाव, घोडेगाव आणि चांडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनाही मिठाईचं वाटप करण्यात आलं. या सामाजिक उपक्रमांनी साजरा झालेला बाबुराव बोत्रे पाटील यांचा वाढदिवस एक प्रेरणादायी सोहळा ठरला. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.